वाडगे माय. हा बस बस. आणि मावशी पिठला आणि भाकर आणि बघते बघ कशी मका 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 मका. या का ही चाची गाळण देते, वाची फणी देते, पुतीचं मनी देते, तुझ्या म्हाताऱ्याला खळखुळा देते, पॉम पॉम गाडी देते. हा आणि घटपिटला आणि भाकर आण. हा ये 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 का ये ये तुझ्या कपाळावर गोंधून काढते त्या ना साकना रडतो ना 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 ना. तो आपला गणेश मामा कसा बसला. गाना मामा गाना मामा हाय हाय गप गप गप. पप्पा बी आहे. पप्पा पप्पा कुठे गेला? ते बघ ते पप्पा हाय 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 पप्पा हाय पप्पा हाय हाय. साकना रडतो गप गप. ते बघ गप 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 गे बापा गेला सारखा बाबा गप.
मरण मरण.
हा गप पप्पा पप्पाला टाटा कर, टाटा कर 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 टाटा कर गप.
बापा. अरे मरेल. ए.
ना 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 ना. इथं का आत्या शूटिंग करते. आत्याला टाटा कर, टाटा टाटा. हा मुर्दा नाक ए मुर्दा नाकाला आत्यावच गेलाय आहे का नाही? आत्यागतच नाक आहे. गप के गप. देती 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 आत्या देती, बिस्कुटला पैसे देती. हा गप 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 गप
ए मरण.
गप के. हा गप म्हणलं तर तसंच करतो. गप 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 गप. वारगे ए एक काम करतो का? हा जर तुला खाऊला पैसे देते. हा जर पैसे. हा कसा आहे मुर्दा? पैसे म्हणलं की पापागत हसतोय तो, ते बी हसतोय मुर्दा. गप गप के गप गप. नोट नोटा बघितलं की हसतो मुर्दा. वाडगे माय. अगं बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल ग.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
हा बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल. बुरगुंडा झाला शंकराला, शंकराच्या राणी पार्वतीला श्री गणेश रुद्राक्षाला आणि प्रथम पूजित मी त्याला. काळजीपूर्वक ऐका मावशी. भारूड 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 भारूड. हे हा हा एकनाथ महाराजांना त्यावेळेस कळलं, एकनाथ महाराजांना त्यावेळेस कळलं कलियुगामध्ये वारकरी संप्रदायाचं महत्व कमी होईल, कीर्तनाला लोक कमी बसतील, कारण कलियुगामध्ये वडापाव फेमस होणार, हे त्यांना माहित होतं एकनाथ महाराजांना. हा, एकनाथ महाराजांनी भारुडाची निर्मिती केली. उस डोंगा पर रसनोय डोंगा, काय बोलला वरलिया रंगा. वरच्या रंगाला बोलायला सवय लागली महाराज लोकांना. हो, एवढा नखरा केला तर एवढी जत्रा गारठ्यात बसली. जत्रा केला असतं ते कवा बी झोपाय गेली असती. हा गप पडगे माय. हा मावशी, भारूड जर का श्रद्धेनं भावावरती आरडून ऐकलं का नाही तर ते भारूड आहे. टंगळ मंगळवारी नेलं का नाही जीवनाचा भरडा आहे. हे ऐका, गणपतीची पूजा आपण कुठल्याही शुभ कार्यात सर्वप्रथम करतो. पार्वती माता आंघोळीला निघालेले असताना संरक्षणासाठी बाळाचं बाळ तयार केलं, संजीवनी मंत्रानं बाळ सजीव केलं, बाळाला आज्ञा केली, बाळा मी आंघोळीतून येतोपर्यंत आतमध्ये कुणाला सोडायचं नाही. आईचा शब्द, आईचं वचन पाळण्यासाठी बाळानं बापाला म्हणजे शंकराला सुद्धा आत पाठवलं नाही. रागाच्या भरात शंकराने त्या बाळाचं शिर उडवलं. पार्वती माता आंघोळीतून आल्या, ते बाळ त्यांना मृतावस्थेत दिसलं. पार्वती मातेने हट्ट धरला, माझं बाळ पुन्हा मला सजीव करून पाहिजे. शंकराने शिपाई जंगलात पाठवले. शिपायांना आज्ञा केली, जो प्राणी पहिला भेटेल त्याचं शिर घेऊन या. शिपाई जंगलात गेले, त्यांना पहिला गजे भेटला. गजे म्हणजे हत्ती. त्या हत्तीचं शिर घेऊन आले, ते ह्या बाळाला जोडलं. संजीवनी मंत्राने बाळ पूर्ण चालू बोलू लागलं. म्हणून आपण त्याला गणपती म्हणतो, गजानन म्हणतो, गजवदन म्हणतो. अगं भरगुडा होईल तुला, भरगुडा होईल का? भरगुडा झाला, दशरथाला, दशरथाच्या राणी कौशल्येला श्रीराम उदराशी आला आणि रावणाचा वध त्याने केला. रामरायांचा जन्म झाला. हे चैत्रात रामरायांचा जन्म झाला, वृक्षाला पालवी फुटली, श्रीकृष्णाचा जन्म झाला, यमुनेला पूर आला. दुर्योधनाचा जन्म झाला महाराज, रक्ताचा पाऊस पडला. दुर्योधनाचा जन्म झाला, रक्ताचा पाऊस पडला. आणि आपल्या पोरांचा जन्म झाला आणि आल्याला पाऊस घालवला. बिघडला का नाही सखाराम महाराज? पाऊस बिघडला का नाही? हा, हे जुन्या लोकांना विचारा. हा सखाराम महाराज, हे तुमच्या कळत्यापणात कधी मे महिन्यात चंद्रभागेला पूर आला का? आला होता? हा, कधीच नाही महाराज. यंदा मे महिन्यात चंद्रभागेला पूर आला, पाऊसच बिघडला. हा, पाऊस बिघडला, मुलांचा दोष आहे का? कुणी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. देवाला आनंद होण्यासारखी मुलं पोटाला यावीत महाराज. हे पिलं सगळ्या प्राण्यांना होत्या, आपल्याला पिलं झाली यात काय नवल नाही. आपल्या पिलांनी काय करावं? गीता भागवत करती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. आपल्या मुलांनी गीता भागवत ज्ञानेश्वरी सारख्या ग्रंथाचं वाचन करावं, आषाढी कार्तिकी सारखी वारी करावी, गळ्यात पवित्र तुळशीची माळ घालावी, मग संतांना आनंद होतो. मग संत मंडळी म्हणतात, पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा तिन्ही लोकी लागावा झेंडा. चांगली मुलं जन्माला. तुम्ही म्हणाल महाराज आमची मुलं, तुमची मुलं संस्थेत आहे म्हणून शाने आहेत, घरी असते का नाही इसकाटली असते महाराज. हे हा, आपल्या मुलांच्या संस्कार कमी, आपल्या मुलांच्या संस्कार कमी. महिला मंडळ काळजीपूर्वक ऐका, संस्कार मुलं जन्माला आल्यावर करायचे नाहीत. मुलं पोटामध्ये असताना संस्कार झाले पाहिजे, त्याला गर्भसंस्कार म्हणतात. गर्भसंस्कार कोणी केले? स्वामी विवेकानंदांच्या आईने केले. माझ्या ज्ञानोबारायांच्या आईने गर्भसंस्कार केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईने गर्भसंस्कार केले. शिवबाराजे पोटामध्ये असताना जिजाऊ मासाहेबांना डोहाळे लागले, घोड्यावरती बसावा, दांडपट्टा खेळावा, हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. सगळंच्या सगळे मावळं जागा आहे. बोलू नका रे तुम्ही पोरांनो, तुम्ही महत्वाचे, तुम्हीच बोलला ते बाकीच्यांनी काय करायचं? तुम्ही मागं बसलाय ती चुकी केली, पुढे बसायला पाहिजे होतं. हा असो, हे मावळं सगळं जागा आहेत महाराज. हा, का तर आपण आळंदीत आहे. एखाद्या खेडेगावात कार्यक्रम करायला गेले ना, आणि जर का मावळे असले म्हणजे का नाही शिवाजी महाराज की, ते म्हणते जय, म्हणलं हार हार, म्हणतं महादेव. अरे म्हणलं डिलिया, तुझ्यासारखं दोन चार असतं तर अजून स्वराज्य मिळालं नसतं. हे स्वराज्यासाठी बलिदान केलं माझ्या मावळ्यांनी. हा, लक्षात ठेवा, जिजाऊ महासाहेबांना स्वराज्याचे डोहाळे लागले, महाराष्ट्राला बलाढ्य राजा मिळाला. महाराज लक्षात ठेवा, जर का माझा राजा जन्माला आला नसता, या मंदिरावर दिसला नसता कळस, अंगणामध्ये दिसली नसती तुळस, आपल्या आया बहिणींच्या कपाळाला दिसलं नसतं कुंकू, एवढे उपकार आहेत माझ्या राजाचे. हा, आणि आपलं मावळं म्हणते शिवाजी महाराज की जय. रक्त तापलं पाहिजे, पेटलं पाहिजे पोरांनो. आपण हिंदू आहोत हे जी जाण पाहिजे. मुलांच्या वरती संस्कार. महिला मंडळ, जिजाऊ मासाहेबांना स्वराज्याचे डोहाळे लागले, बलाढ्य राजा महाराष्ट्राला मिळाला. आपल्या बायकांना पण डोहाळे लागतात, लागतात का नाही? ए तुमच्याकडे डोहाळे लागत नाही? हा ए महिला मंडळ, आता हा अगं लागतात का नाही? नवीन राहू दे, जुन्यामध्ये सांगा मावशी, लागतात का नाही? हा बस, एकीला कळलं तरी चिकार झालं. आपल्या बायकांना डोहाळे लागतात, पण कशाचे? माती खायची. काय काय अवलादी गरोदरपणात माती खात्यात, खात्यात का नाही? आता गरोदरपणात माती खाल्ली हिच्या पोटाला शिवाजी महाराज येईल का? सगळी गांडूळच की वाळलं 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 वाळ. ए आणि गांडूळ लय बेकार. गांडूळ जर का एखाद्या ठिकाणी शिरलं, दिंडीत वाळ वाळ, भांडीत वाळ वाळ, यात्रेत वाळ वाळ, पारायणात वाळ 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 वाळ. लय गांडूळ बेकार. ए गांडुळाने पारायण बंद पाडली महाराज, गांडुळाने. ए गांडूळ लय बेकार. मुलांच्या वरती संस्कार. एका बिचारीला तर डोहाळे लागले पिक्चर बघायचं. नरेश महाराज पिक्चर बघायचे डोहाळे लागले. पिक्चर कुठला? तुमच्या टायमिंगचा बाबा, जुना डॉन बच्चनचा होता का नाही? जुना डॉन. हा नऊ महिन्यात तिने एकशे आठ वेळा पिक्चर बघितला महाराज. मी म्हणते एकशे आठ वेळा तिने गीतेचं, ज्ञानेश्वरीचं, भागवताचं पारायण केलं असतं, ज्ञानोबा तुकोबा पोटाला आले असते. हे पण हिनं पिक्चर बघितलं, गर्भावर एवढा परिणाम झाला, दवाखान्यामध्ये डिलिव्हरी झाली, बाळ जन्माला आलं आणि ते डॉक्टरला म्हणायला लागलं, अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ, अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ, मैं हूँ. बुवा बी माझ्या नादाला लागून बिघडलं का नाही? हा कशाचे परिणाम? मावशी गरोदरपणात पिक्चर बघितलं, ते गाणं म्हणतच आलं, पापा मैं आ गया.
पप्पा म्हणजे बरं झालं आला तर बस बोकाटे, आता काय करतो, येऊ नाही आलायस. हा, मुलांच्या वरती संस्कार. ब्राह्मणाची मुलं हुशार असतात. तिन्ही सांजेच्या वेळेला ब्राह्मणी काकू बाळाला हाक मारतात, बाळा खेळायचं बाद झालं, घरामध्ये ये, हातपाय धो, देवासमोर जा, निरंजन लावलेले आहे, शुभम करू ती म्हण. आणि अभ्यासाला बैस, आता बाबा येतील. पण बाबा कसे येतील? बिना डुलता येतील. आहे की नाही? आपल्याकडे गावाकडे नव्वद टक्के बाबा सहा वाजले की ढोल जिम खेळतच येतात. आहे की नाही? हा, नव्वद टक्के बाबा आपल्या ढोली जिम खेळत घरी येते, येतात का नाही? हा, आणि एखादं वाटत कोण दिसलं त्याला म्हणते कापून टाकीन, फाडून टाकीन. ए मुलांच्या वरती संस्कार. मी म्हणते बापाला व्यसन आहे, आईनं तरी पोरांच्यावर लक्ष ठेवावं, पण आताच्या बायकांना लय काम आहे का नाही? ए आजी आपल्या टायमिंगला कसं होतं? हा, कसं होतं आपल्या टायमिंगला आजी? जात्यावर दळायचं, आडाचं हिरीचं पाणी शेंदून आणायचं, ए आणि मग स्वयंपाक करायचा. असं होतं का नाही? होतं का नाही आजी? नऊवारीवाल्या त्या म्हातारीने काय तोंड दडवून घेतलं, दात पडलं पण म्हातारी सुधारायचं कळलं. काय झालं आजी? लाजली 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 बाई. ह्या वयात एवढी लाजती, तेव्हा काय केलं असेल आजी? हा, काय लाजती बघितलं का बाई? हा, ड्रेसवाले बी एवढ्या लाजायच्या नाही तेवढी म्हातारी लाजती. हा, वा वा वा. आजी आपण काय करत होतो? जात्यावर दळत होतो. पण जात्यावर दळताना गपचूप दळत होतो का? जात्यावर बसलं की देवाला हाक मारायची, सुंदर माझे जाते का फिरते ओव्या गाऊ कौतुक तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुक तू ये रे बा विठ्ठला. पूर्वीच्या महिला मंडळ जात्यावरती बसले की देवाचं गुणगान गायचं आहे का नाही? हा, पण बायका लय हुशार, महिला मंडळ लय हुशार, खाते ते एकाच आणि गाते ते एकाच. ए जातं कुणाचं? सासरचं. गुणगान कुणाचं गाते? माहेरचं. हो, पूर्वीच्या महिला मंडळ जात्यावरती बसल्या की माहेरचं गुणगान गायाच्या, वाट चार वाट सरकाई बघतो किड्याला, वाट चार वाट सरकाय बघतो केड्याला, सोन्याचं कुलूप माझ्या बंधूच्या वाड्याला. आहे का नाही? का? कारण पूर्वी माहेराबद्दल प्रेम होतं, जिव्हाळा होता, आपुलकी होती. मुलांच्या वरती संस्कार करा. ए महिला मंडळ, मुलांना चांगल्या नावानं हाक मारली पाहिजे. महाराजांचं नाव विष्णू, समाधान वाटलं, नावात ताकद आहे. महाराजांचं नाव गणेश, वा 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 वा. सखाराम, वा वा वा. देवाची नाव, नावात ताकद पाहिजे. आपले पोरं बी बोगस आणि नाव बी बोगस. नावात ताकद पाहिजे. आपल्या पोरांची नावं देवाची ठेवत नाही. आपल्या नावाचे प्रकार लय वेगळे. पोराचं नाव ठेवायचं प्रकाश, प्रकाश झाल्यापासून घरात सगळं भकास. प्रकाश झाला आणि सरकारने मीटरच कापून दिला. अय प्रकाश, प्रकाश झाला आणि घरात अंधार केला. नावात ताकद आहे. पोराचं नाव ठेवायचं विकास, विकास झाल्यापासून घराचा पत्रा सुद्धा बदलला नाही. आहे का नाही? विकास घरात झोपला की चांदू मामा दिसते. नावात ताकद आहे, नावात चांगले नाव ठेवा. हा, हे काय काय मुलांचा पायगुण एवढा बेकार आहे महाराज. जन्माला आले की बापाला पन्नास हजार रुपयाला बुडवते. डॉक्टर म्हणतो नॉर्मल डिलिव्हरी होणार नाही, शिजर करावं लागेल. जन्माला आले की बापाला पन्नास हजार रुपयाला बुडवते आणि त्या मुलाचं नाव आपण घरी आल्यावर काय ठेवतो? यश. महाराज पन्नास हजार रुपयाला यश आलं का? आलं का? हा, आले आल्या बापाला पन्नास हजाराचा डाबरा पाडला. अहो त्याचं नाव अपयश ठेवा, अपयश. नावात ताकद आहे, नावात ताकद, चांगली नावं ठेवा. एका ठिकाणी मी कार्यक्रमाला गेले, एक आजी पळत आल्या माझ्या, म्हणजे महाराज आमच्या गावात पहिल्यांदा आलाय, चहा घ्यायला माझ्या घरी चला. चहा घ्यायला गेले, सगळ्यांनी दर्शन घेतलं. आजींना म्हटलं आजी जाऊ का, मला कार्यक्रम चालू करायचा आहे. आजी म्हणली महाराज थांबा. म्हटलं का? म्हणजे माझे नात राहिले दर्शन घ्यायची. मी म्हटलं बोलवा लवकर नातीला. म्हातारीनं नातीला हाक मारली, ए पौर्णिमा. मी म्हटलं आता पौर्णिमा म्हणजे एक नंबरच असणार. पौर्णिमा दर्शन घ्यायला आली आणि मी तिच्या तोंडाकडे बघितलं. काय तुम्हाला मावशी ती पौर्णिमा सांगू, दिवसा बॅटरीनं बघायला लागत होती. पौर्णिमा माझ्याकडे बघून हसली तर नुसतं दातच लुक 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 करते. मी म्हणलं ही पौर्णिमा आहे का अमावस्या आहे? नावात ताकद आहे, नावात चांगली नावं ठेवा. हे एका म्हातारीनं तर नातीचं नाव ठेवलं लाड लाड पप्पी.
लग्नाला गेली पप्पी, यात्रेला गेली पप्पी, बाजारला गेली पप्पी, कुणाच्या मैताला गेली तरी पप्पी आहे. ए एकदा म्हातारीनं नातीला घेतली, पंढरपूरला गेली, चंद्रभागेत आंघोळ झाली, पांडुरंगाचं दर्शन झालं आणि म्हातारी गावाकडे यायला निघाली. पंढरपूरच्या स्टँडवर आजी आली, एसटी लागलेलीच होती. पंढरपूर संभाजीनगर सुपरफास्ट यात्रा स्पेशल. म्हातारी तसल्या गर्दीत वर चढली. कंडक्टर दरवाजा लावून घेतला, बेल मारली, ड्रायव्हरला म्हणला जाऊ दे गाडी. म्हातारी कंडक्टरच्या पुढ्यात उठून उभी, म्हणली मास्तर आधी माझी पप्पी घे ना मग गाडी हलीव. काय म्हणली? आधी माझी पप्पी घे ना मग गाडी हलीव. कंडक्टर म्हणला आजी मी दुटी आहे, एसटीत असलं चालत नाही. म्हातारी म्हणली मला काय माहित नाही, आधी माझी पप्पी घे ना मग गाडी हलीव. हा तेवढ्यात म्हातारीचं लक्ष खिडकीतनं खाली गेलं. एसटीच्या कडून तिची नात आजीला शोधत होती. म्हातारीनं हात बाहेर काढला आणि नातीला हाक मारली, अ पप्पी ये लवकर. गाडी निघाली. तेव्हा त्या कंडक्टरनं खाली बघितलं. ते कंडक्टर म्हणला आजी ही वय पप्पी. म्हातारी म्हणली इतक्या वेळ तुला कुठली वाटत होती? अगं बुरगुडा होईल तुला, बुरगुडा होईल ग.
बुरुंडा
आता मावशी मी कुंकू ठेवत नाही मावशी. कुंकूवाल्या गेल्या, टिकलीवाल्या आल्या आणि बाथरूमातल्या भिंती सुवासिनी झाल्या झाल्या. हा का टिकली चिटकेव, का टिकली चिटकेव, का टिकली चिटकेव. बाथरूमात कपाटाच्या काचा लाल भडक केले हे टिकले चिटकू चिटकून, आहे का नाही? ए आता ज्यांच्या कपाळाला कुंकू आहे जुन्या बायकांच्याकडे, हा ज्यांच्या कपाळाला कुंकू आहे त्यांच्याकडे बघा जुन्या बायका, चेहरा फ्रेश, किती बी वाजू दे चेहरा फ्रेश. आणि टिकलीवालीच्या तोंडाकडे बघा, साडेनऊ वाजले ही जागराला बसले तू. हा ए कुंकवात ताकद आहे, कुंकवात. पूर्वीच्या बायका रुपयावर कुंकू लावायच्या, परिणाम काय होत होता? ऐंशी नव्वद वय झालं तरी म्हातारा हलत नव्हतं. सकारामदाजी आहे का? ऐंशी नव्वद वय झालं तरी म्हातारा हलत नव्हतं का? आजीच्या कुंकवात ताकद होती. घरची वैतागली तरी म्हातारा हलेना, कशामुळं? कुंकवात ताकद. दोन वेळा पॉझिटिव्ह निघालं तरी हलेना, कशामुळं? कुंकवात ताकद. आता आली टिकली, टिकली तर टिकली नाही तर हुकली. लग्नाला सात आठ वर्ष आट्याक फाट्याक धाट्याक, झाली बिना बोर्डाची गाडी फिराय मोकळी, लाव बुखान चल दिंडीला. हाय का? जेवढं तुमचं कुंकू मोठं तेवढं तुमच्या नवऱ्याचं आयुष्य मोठं, जेवढी तुमची टिकली लहान तेवढं तुमच्या नवऱ्याचं आयुष्य लहान. हे लक्षात ठेवा महिला मंडळ, संस्कृती जपली पाहिजे. आल्या गेल्यांचा आदर, सासू सासरेची कदर, जिचा नेहमी डोक्यावर पदर तिला म्हणायचं इंडियन मदर. असू द्या, आता घेऊ नका, नका घेऊ, नका घेऊ मावशी, राहू दे. बारा सोडल्यावर घरी गेल्यावर बघ काय असेल त्याचं, आता घेऊ नको. कारण जुन्या बायकांच्या डोक्यावरती पदर पडत नाही. जुन्या म्हाताऱ्या बायका त्यांच्या डोक्यावर पदर पडत नाही. हा, तुमच्यासारखी दहा एखाद्या आता सहावारीवाली पदर घेणारे, नाही तर आता बघायच मिळत नाही. हा हो, हे आता नऊवारीवाले गेल्या, नऊवारीवाले गेल्या, सहावारीवाले आले. आले का नाही आजी? सहावारी बायका, सहावारी साड्या बुडाल्या, आता पंजाबी ड्रेस आला. हे पंजाबी ड्रेसला बी मान्यता आहे माझी, कारण पंजाबी ड्रेसला ओढणी अंग झाकून आहे ते, आहे की नाही? पंजाबी ड्रेस बुडाला आणि बायका आता जीनच्या पॅन्टा घालायला लागल्या. जग सुधारलं, जग सुधारलं म्हणते. हा, बाया जीनच्या पॅन्टा घालायला लागल्या. जीनची पॅन्ट आणि टी शर्ट घालतील, पैलवान निघाला बाजारात. ए जीनच्या पॅन्टा बी बुडाल्या महाराज, जीनच्या पॅन्टा पण बुडाल्या आजी. आणि आता नवीन ड्रेस आलाय, नवीन एक ड्रेस आलाय, गाऊन. गाऊन तो गाऊन ड्रेस असा आहे महाराज, हा हा हा, आहा से आहा तक. असं तो गाऊन ड्रेस आहे, आहा से आहा तक. त्या ड्रेसला मध्ये दोरी नाही, नाडी नाही, बटन नाही, चेन नाही, काय सुद्धा नाही महाराज. आहा से आहा तक. अडीच मीटरात काम होतंय आजी, अडीच मीटरात. हो, लय भारी गाऊन ड्रेस निघाले हे. आणि गाऊन घातलेली बिचारी, गाऊन घातलेली बिचारी रात्री अकरा वाजता रस्त्यावर असावी, तिची केस मोकळी असावी, त्या दिवशी अमावस्या असावी, आणि चांगल्या बुवाने तिला मागणं बघावी. चांगल्या बुवाला अटॅक येईल असं मॉडेल दिसतं ते मागणं. गाऊन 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 आहा से आहा. लक्षात घ्या महिला मंडळ, मुलांच्यावरती संस्कार करा आणि संस्कृती जपा. एवढं जरी आळंदीतनं जाताना तुम्ही नेलं ना, समाधी सोहळा सार्थकी लागला तुमच्या. लक्षात ठेवा महिला मंडळ.
आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आणि मुलांच्या वरती संस्कार एवढ्या दोनच गोष्टी लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. हा, तरी मावशी गडबडीत आले म्हणून एकच लेकरू आणलं, गडबडीत आले म्हणून आत्या निघाली. आत्या ए, ए बस खाली बस, कुठं निघाली? गुलाबजाम खाताना चार चार खाल्लंच की.
बस बस.
हा, गुलाबजाम खाताना कशी खात होती चार चार? वाढून वाडा गप्प गेली गेली आत्या गेली. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, गप झोप आली तिला. गप गप हाय की पप्पा आपला, पप्पा आहे, पप्पा नाही गेला ते पप्पा पप्पा पप्पा. हा, ते काकाचं नाव काय रे?
कृष्ण कृष्ण.
कृष्णा काका. हा, ए कृष्णा काकाला टाटा कर. हा, गप करू करू कृष्णाला पुढल्या वर्षी पप्पा करू आपण. गप वाडगे बघ मामा देतो खाऊ दे, दिलं का नाही बघ आता. दर दर की हसतोच लय मुर्दा आला वाटतं मामा. ये ये देखील पिस्तुल्या मोकळा आहे काय? मोकळाच आहे का? ठीक आहे. हा हा तिथं नाही पैसे दे बाळा लेकराला खायला. हा देतो दे. आला आला मामा आला मामा, वा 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 वा. कसा आहे मुर्दा, निळ्या नोटा बघितलं की हसतो. बापाव गेलाय बापा, तो पिस्तुल्या कसा हसतो. वाडगे गपके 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 गप. का बोलून देतो का का करून देतो? बापाव गेलाय ते मुर्दा घरी दमिवतो आणि हे इथं दमिवतो. हा वाडगे. हा मावशे हे तरी मावशे गडबडीत आली म्हणून एकच लेकरू आणले. हे हा मला अनिल महाराजांनी सांगितलं, महाराज यंदा थंडी वाढली आहे का नाही, म्हणून एकच लेकरू आणलं. मावशे अकरा लेकरं घरात ठेवले. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.